किती एकर जमीन तुमची या प्रकल्पामध्ये MIDCने अधिग्रहण केलेली होती?
माझी 21 एकर जमीन आमच्या कुटुंबाची प्रांत ऑफिसने घेतली आणि MIDCद्वारे वॉलमाउंटला दिलेली आणि 21 एकर क्षेत्रावर वॉलमाउंट टोटल उभा आहे.
मग तुम्ही अशी या वॉलमार्ट कंपनीकडे तुम्ही ज्यावेळेस 21 एकर क्षेत्रावरती उभा आहे, तुम्ही असं त्यांना सांगितलं नाही की माझी 21 एकर जमीन तुमच्या प्रकल्पासाठी मी दिलेली आहे, माझा एखादा मुलगा किंवा आमच्या कुटुंबातली जी बेरोजगार मुलं आहेत त्यांना तरी तुम्ही निदान निदान रोजगार द्यावा, अशी काही मागणी केलेली होती का त्यांच्याकडे?
काय माहिती आहे का, ॲक्च्युली याची एक गाईडलाईन असते, म्हणजे किंवा स्थानिक लोकांना किंवा प्रकल्पग्रस्त लोकांना किंवा भूमिहीन लोकांना फर्स्ट प्रायोरिटी दिली पाहिजे, त्यांना कामाची संधी दिली पाहिजे, रोजंदारी दिली पाहिजे. पण हे सगळे नियम कंपन्या हुकुमशाही पद्धतीनं धुडकावून लावतायत आणि त्याचा फटका आम्हाला बसतोय.
म्हणजे स्वतःची जमीन अधिग्रहण शासनानं केली, स्वतःची जमीनही गेली आणि आज नोकरीसाठी किंवा पोरं बेरोजगारीसाठी किंवा पोरांना रोजगार मिळावा याच्यासाठी तुम्हाला कंपनीच्या समोर धरणे आंदोलन करावं लागत आहे. काय नक्की सरकारविषयी किंवा या व्यवस्थेविषयी काय तुमचं मत आहे?
काय माहित आहे का सर, आम्हाला पर्यायच नाही आता, कंपनीशिवाय पर्याय नाही. उपजीविकेचं साधन पूर्णपणे संपलेलं आहे. आमची जी वडिलोपार्जित 21 एकर जमीन होती ती पूर्ण अधिग्रहण केलेली आहे. आम्ही भूमिहीन झालेलो आहे, काही गुंठ्यांवर क्षेत्र शिल्लक आहे आणि कंपनीकडं सातत्यानं पाठपुरावा करून, सातत्यानं कंपनीच्या मागं लागून किंवा सातत्यानं कंपनीशी पत्रव्यवहार करून, संबंधित शासकीय अधिकाऱ्यांशी, कार्यालयाशी संपर्क करून सुद्धा कुणीही दखल घेत नाही आणि घेतलेली नाही. आणि कंपनीची जी अरेरावी आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणात दिसून येते.
आपल्यासोबत अरुणजी होळकर आहेत, ज्यांनी या आंदोलनाला सुरुवात केली आहे, धरणे आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. नक्की त्यांच्या काय समस्या आहेत जेणेकरून स्वतःची 21 एकर जमीन देऊनही खरं तर त्यांना न्यायासाठी, हक्कासाठी या कंपनीच्या, खाजगी कंपनीच्या समोर धरणे आंदोलनाला बसावं लागत आहे. नमस्कार.
नमस्ते.
काय नक्की कशासाठी तुम्ही बसले धरणे आंदोलनाला?
मी 21 फेब्रुवारीपासून धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. गेली एक वर्ष दीड वर्ष मी कंपनीबरोबर प्रांत ऑफिसशी, तहसील ऑफिसशी, MIDC ऑफिसशी मी पत्राद्वारे संवाद साधत आहे की मुलांना रोजंदारी मिळावी, छोटी मोठी कामं मिळावीत, रोजंदारीचा प्रश्न कंपनीनं आमचा सोडवावा. आम्ही जे भूमिहीन आहे, आम्ही जे प्रकल्पग्रस्त आहे, तर त्या भूमिहीन असल्याकारणानं आमचा रोजंदारीचा प्रश्न पूर्णपणे संपलेला आहे. आम्ही रस्त्यावर आलेलो आहे आणि त्यासाठी कंपनीनं आम्हाला समजून घ्यावं, आमच्या उपजीविकेचा प्रश्न सोडवावा म्हणून धरणे आंदोलनाला बसलेलो आहे.
तुम्ही आता नक्की कोण तुमच्याकडं कितवा दिवस आहे आज आंदोलनाचा तुमच्या?
आज सहावा दिवस आहे आणि आजपर्यंत ना व्यवस्थापनानं लक्ष घातलं ना सरकारी कोणी येऊन केलेलं. आम्ही काय माझ्याबरोबर ग्रामस्थ, काय कुटुंबातले लोक आणि मी स्वतः कंटिन्यू 6 दिवस झालं धरणे आंदोलनाला बसलेलो आहे.
स्थानिक आमदारांना वगैरे काय तुम्ही भेटला, त्यांना काय निवेदन वगैरे दिलं?
त्यांना निवेदनही दिलेलं आहे, त्यांना भेटलेलो पण आहे आणि PI साहेबांनी, इंदापूरच्या PI साहेबांनी आमची मिटिंग लावलेली होती. कंपनीचे अधिकारी काय बोलवले होते, आम्हाला बोलवलेलं होतं. त्याच्यामध्ये मी पण PI साहेबांसमोर सांगितलं की सर, आमची जमीन MI प्रांत ऑफिसनं घेतलेली आहे, MIDC द्वारे वॉलमाउंट कंपनीला दिलेली आहे. आज आम्ही पूर्णपणे भूमिहीन आहे. आमची मुलं रोजंदारीवर कामाला जात आहेत, सुशिक्षित मुलं आहेत, ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, कॉम्प्युटर झालेले आहेत आणि तुम्ही बाहेरचे लोक हे लोक घेतायत, बाहेरच्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट देतायत, बाहेरच्या लोकांना परमनंट करतायत. आमच्या मुलांना नक्की हे का घेत नाहीत? आमची काय एवढी नफरत केली जाते? आमच्यासाठी काय एवढा ह्यांना अट्टहास आहे? आणि युगो पॉईंट कशासाठी बनवला आहे? उलट आम्हाला कंपनीचा त्रास आहे. आमच्या राहिलेल्या क्षेत्रामध्ये ड्रायव्हर येतात, शौचालयासाठी येतात, आमच्या बायका शेळ्या मेंढ्या तिथं चारत असतात, त्यांची छेडछाड डायरेक्ट इनडायरेक्ट केली जाते. पाण्याचा मोठा प्रॉब्लेम आहे, पोल्युशनचा मोठा प्रॉब्लेम आहे. पण तो आम्ही कंपनीला मदत करायची म्हणून हे प्रश्न निर्माण करण्यापेक्षा कंपनीला सातत्यानं आम्ही विनंती करतोय की आमच्यातल्या मुलांना तुम्ही कामावर घेऊन जसे इतरांना घेता तसं आमच्यातल्याही मुलांना कामावर घेऊन तुम्ही त्यांच्या रोजरोटीचा प्रश्न सोडवा, आमच्या कुटुंबाला समजून घ्या आणि सामावून घ्या.
अच्छा, मग आणखीन काय, जर समजा कंपनीनं या तुमच्या मागण्या जर मान्य नाहीत केल्या तर आणखीन तुमचा पुढे काय कंपनीला इशारा वगैरे आहे का?
आता सर, जर कंपनी हुकुमशाही पद्धतीनं वागणार असेल तर मी समक्ष ज्यावेळेस आमची PI साहेबांच्या समोर भेट झाली आणि उठून आम्ही बाहेर आलो त्यावेळेसही कंपनीच्या अधिकाऱ्यांना मी म्हटलं की सर, आमचा परतीचा जो दोर आहे तो पूर्णपणे जगण्याचा कापलेला आहे, आम्हाला कंपनीशिवाय पर्याय नाही आणि घरी मरण्यापेक्षा कंपनीच्या दारात मेलेलं चांगलं. मी उपोषणाचा मार्ग आम्ही अवलंबणार आहे आणि कुठलाही आमचा प्रश्न पूर्णपणे सुटल्याशिवाय माघार घेणार नाही आता.
स्वतःची 21 एकर जमीन देऊनही कंपनी त्यांच्या घरातील बेरोजगार पोरांना रोजगार द्यायलाही तयार होत नाही. साधं 6 दिवस झाले या ठिकाणी आंदोलनाला बसून देखील कंपनी त्यांना विचारायला तयार होत नाही किंवा इथं येऊन त्यांची विचारपूस करायला तयार होत नाही. तुम्ही पाहू शकता की कंपनी या आंदोलन स्थळापासून काही फुटाच्या अंतरावरती कंपनीचं गेट आहे, परंतु या कंपनीचं जे प्रशासन आहे ते अद्यापपर्यंत त्यांना साधं भेटायला देखील आलेलं नाही. म्हणजे दुःखाची गोष्ट ही आहे की 21 एकर स्वतःची वडिलोपार्जित जमीन देऊन स्वतः भूमिहीन झालेली शेतकरी जर असे आंदोलन करावे लागत असेल स्वतःच्या मुलांची पोस्ट ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन, इंजिनिअरिंग झालेलं आहे, तरीही या कंपनीमध्ये त्यांना न्याय दिला जात नाही. नक्की शासन यामध्ये काय सहभाग घेत आहे किंवा शासन या मुलांना काय न्याय देत आहे, या शेतकऱ्यांना काय न्याय देत आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन कुमार शिंदेसह मी तानाजी करचे, ER news Marathi, Indapur.